नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण ज्या संत्र्याच्या बागेमध्ये आलो आहे त्या झाडांचा व्हिडिओ तुम्ही आधी पण बघितलेला आहे. आणि इथे पाणी बघा, पावसाचं पाणी अजूनही हटलेलं नाही आहे. आणि हा बाग जो आहे जुलै महिन्यामध्ये आपल्याला याला चार वर्ष कंप्लीट होणार आहे. आणि हे पाण्याची परिस्थिती बघा, रान शेवाळायला लागलं आहे. शेवाळ इतकं म्हणजे शेवाळ होत आहे, म्हणजे याचा अर्थ हे पावसाचं पाणी बरेच दिवसाचं, मागच्या पाच सहा दिवस झाले पाऊस थांबलेला आहे. आता तिथे आपण पाण्यात जाऊ शकत नाही कारण पाय फसते याच्यामध्ये. आता फुलाची संख्या दाखवतोय तुम्हाला, हे बघा, एकदम जबरदस्त असे फुलं उमलत आहे. आता ह्या झाडात पण बघूया, या झाडात आपल्याला दिसतंय का, हे बघा कळ्या पण आहे आणि तसे फुलं उमलत पण आहे. आणि इथे बघा, आता इथे काय दिसते, थोडी नवती बऱ्यापैकी आल्यासारखी दिसते. आणि बऱ्याच लोकांच्याकडे हा प्रॉब्लेम सुरू आहे, सारखा पाऊस लागून राहिल्यामुळं नवतीचं प्रमाण वाढत आहे. नवती तीन इंच, चार इंच, दोन इंचाच्या पुढं पुढं सरकत आहे आणि कळी निघण्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. त्यासाठी क्विकॉन आणि झिरो नऊ छेचाळीस त्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंट एक कीटकनाशक आपण देत आहे. आणि त्याचा फायदा बऱ्याच ठिकाणी दिसून येत आहे आपल्याला की नवतीतून पण कळी येत आहे. जसे नॅचरली पण कळी निघते नवतीतून, पण त्याला थोडासा बूस्ट भेटण्यासाठी आपल्याला हा स्प्रे घ्यायचा आहे. आता असं काही शेतकऱ्यांनी समजू नये की ह्याच औषधाने ही कळी निघणार नाही, तर निघणारच नाही, कळी निघते. आता इथे बघा, तुमच्यासमोर उदाहरण इथे आहे, बऱ्याच झाडांमध्ये असं ही कळी नवती इतकी लांब झाली, त्यानंतर इथं कळी धारणा होत आहे. या नवतीला पण बघा, हे जे खालची आहे ह्याच्यामध्ये पण कळी धारणा झालेली आहे मागच्या. त्याच्यानंतर इथे बघा, ही मोठी कळी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथली छोटी कळी दाखवतो. आता हे बघा छोटी कळी. इथे आपण एक जवळपास चौथा दिवस आजचा आहे क्विकॉनचा स्प्रे झालेला. आणि चार दिवसामध्ये आपण जे प्रॅक्टिस करतोय क्विकॉन देण्याची वेळ, क्विकॉन खूप आधी मारूनही फायदा नाही आहे. ज्यांची कुणी बाहेर निघाली अर्धा इंच एक इंच, त्यांनाच क्विकॉनचे रिझल्ट चांगले जाणवले आणि पाऊस थांबल्यानंतरच जाणवले, पावसामध्ये ते जाणवले नाही. तर हे लक्षात घ्यावं शेतकरी बांधवांनी की आपल्याला पाऊस थांबल्यानंतर म्हणजे आता ही परफेक्ट वेळ आहे क्विकॉन घेण्याची. आता बघा या नवतीमध्ये किती लांब लांब नवतीमध्ये फुलधारणा होत आहे. तर ज्यांना ज्यांना असं वाटतंय, मला बरेच कमेंट्स आल्या की पाऊस आला, ताण बसला नव्हता, आता बागा फेल होणार आहे, काही करून फायदा नाही, हे सर्व निसर्गाच्या भरोश्यावर आहे. बरोबर आहे, निसर्गाच्याच भरोश्यावर आहे, पण निसर्गालाही तोंड देणं आपलंच काम आहे. आणि निसर्गाला तोंड दिल्याशिवाय देव पण आपल्याला सक्सेस देत नाही, आपल्याला ती फाईट करावंच लागते. निसर्ग जसा वागेल तसा वागू द्यायचा, पण आपल्याला त्याच्यामध्ये मार्ग काढावा लागतो, प्रयत्न करत राहावं लागते, तरच त्या प्रयत्नाला यश मिळते. आता इथे बघा, इथे पण काही नवती दिसते आपल्याला, नवती वाढत आहे, पण याच्यामध्येही फुलधारणा होण्याची दाट शक्यता आहे. तर इथे शोधूया आपण, जर आपल्याला सापडलं तर. तर इथे आपल्याला बऱ्यापैकी नवती दिसते. या झाडाला फूल शोधलं जात नाही आहे. आणि पूर्ण एकदा फिरून बघू. आणि आपल्याला बघा एक चार पाच कळ्या जरी आपल्याला जाणवल्या म्हणजे याचा अर्थ असं समजायचं की ते प्रोसिजर चालू आहे, प्रोसेस चालू आहे आणि आपल्याला ते झाड बऱ्यापैकी फळ देणारच आहे. त्यामुळं असं काळजी करू नये, भरपूर असं कळ्या दिसल्या पाहिजे. जे काही तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले आहे भरपूर कळ्या, तर त्या क्वचित बागांना निघत आहे. आता बघा इथे आपल्याला एक थोडं जाणवते की इथे फुलधारणा होण्याची दाट शक्यता आहे. आताच लक्षात येऊन राहिले, फुलच आहे ते. तर अशा प्रकारे आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे. इथे बघा, इथे स्पष्ट दिसेल आपल्याला, ह्याच्यामध्ये फुलच आहे. ते ही सुरुवात चालूच आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. नवती जरी आली तरी आपल्याला प्रयत्न सोडायचे नाही, प्रयत्न करत राहायचे. जिथे माणूस खचला तिथे मग तुमचा बाग फेल होणार शंभर टक्के. त्यामुळं खचून जाऊ नये, शेवटपर्यंत प्रयत्न करणं गरजेचं आहे. निसर्गाशी भांडत राहणे हे तेवढंच गरजेचं आहे. तर बघा इथे पण आपल्याला एकदम ताजी कळी दिसते, ही कळीच आहे. आणि इथे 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 आहे का, इथे जाणवत नाही आहे. इथे एक कळी येण्याची दाट शक्यता आहे, जो पिवळा भाग तुम्हाला दिसतोय त्याच्या शेजारी. अशा प्रकारे आपल्याला ह्या बागेचं आपण ऑब्झर्वेशन केलं तर इथे जुन्या पण कळ्या आहे, काही तर सेट झाले आहे. हे बघा इथे आतमध्ये रोपड्या बागेला आतमध्येच येतात. हे बघा डायरेक्ट डोळ्यातून पण आहे. एक तुम्हाला उमललेलं फुलं पण दाखवतो इथे, जसे त्या झाडाला आपण बघितलं उमललेलं पण आहे म्हणजे. आणि एक सेटिंग पण दाखवतो तुम्हाला की ह्या वेळेची सेटिंग जी आहे बघा, सेटिंग पण झाली आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की इथे आपल्याला दिसत नाही आहे, ते सेटिंग पण होऊ शकते. म्हणजे सेटिंग आता हिरव्या पानामध्ये लक्षात येत नाही. इथे बघा हे थोडे आधीचे फुलं आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनी ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. एकदमच अशी नवती दिसली, ह्या झाडा झाडा दिसते अशी नवती दिसली लांबून म्हणजे बाग नवतीवर गेला आणि आता प्रयत्न करायचे नाही, सोडून द्यायचं. त्याच्याजवळ जाऊन बघा, बागेत फिरा रोज, तेव्हाच तुम्हाला असे फुलं दिसतील, नवीन नवीन फुलं दिसतील, काही त्याच्या मागं जुने आहे ते दिसतील.
तर शेतकरी बांधवांनी बागेमध्ये ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. हे झाडांनी सेटिंगच केली आहे, हे बघा. तर हा बागाचा ॲड्रेस जो आहे, हे बघा, ही सेटिंग बघा, ही थोडी पावसाच्या आधीचीच आहे. ही काय पावसावरची नाही, इतक्या लवकर काय अशी प्रोसिजर होत नसते. हिरवा फळ झालं सेटिंगचं, म्हणजे ही सेट झाली कळी. आता हे गळ्याच्या मापातून गेले तरी पण हे ओव्हरलोड झाले भरपूर. आणि त्याच्यामध्ये हा बार आहे अर्ली आंबे, लेट आंबे बार, त्याचा काही विचार नाही करायचा आपल्याला. तर प्रत्येक झाड आपल्याला फुलं दिसत आहे, काही उमललेले आहे, काही नवीन कळी. आणि नवतीमधून ज्यांना ज्यांना शंका आहे की नवतीमधून निघत नाही, त्यांनी हा बाग, हा व्हिडिओ पाहून त्यांना लक्षात येईल की नवतीमधून पण आपल्याला बार काढता येतो. फक्त आपली जिद्द तेवढी पाहिजे, सगळं शक्य होत असते. अशा प्रकारे आपला बाग फुटलेला आहे. आणि हा बाग जो आहे भोरवाडी, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये भोरवाडीत गाव आहे, तिथला नितीन भोर म्हणून एक कांदा व्यापारी आहेत, आडते आहेत, त्यांचा हा बाग आहे. आपला व्यापार बघून ते शेती करतात. थोडं दुर्लक्ष होतं शेतीकडे, पण तरीही त्यांना पहिल्याच वर्षी त्यांचं स्वतःचं लक्ष कमी असतं, त्यामुळं आपण आपण इथं ऑब्झर्वेशनसाठी येत असतो आणि जे काय त्यांना सांगितलं जाईल ते वेळेवर ते करतात. त्याचाच हा फायदा इथं आपल्याला दिसतोय. यावर्षी जसं बागा थोड्या थोड्या फेल होत आहे, तर हे फेल होण्याचं कारण सगळ्यात मेन म्हणजे कमी ताण आणि अति पाऊस. पण त्याच्यामधूनही ज्या ज्या बागांना थोडा ताण बसला होता किंवा वेळेत काही स्प्रे झाले, डी जसं डी ई पीचा ताण कमी बसला होता म्हणून डी ई पीचा आपण स्प्रे दिला होता, त्यानंतर ताबोली दिलं, ताबोलीनंतर आपण क्विकॉनचा स्प्रे घेतोय, याचा फायदा होत आहे. आता यांच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण सुरूया, हा खालचा. तर इथे काय परिस्थिती आहे ते बघू. गवत बघा, इथे चालता येतं आहे. हे रान बघा, गोटर रान आहे, त्याच्यामुळे इथे चालता येतं आहे. हे बघा, आता ह्या प्लॉटला यांना ताण कमी बसला होता हे लक्षात येतं आहे. पण इथे तुम्ही ह्या झाडाला अशी सेटिंग बघू शकता आणि लांबून जर ह्या झाडाकडे बघितलं तर ह्या झाडाला काहीच दिसत नाही, नवती वाटत नाही किंवा असं वाटते की फेल गेला आहे. पण आज तुम्ही फुलं फळ बघितले, पर ते एकाच फांदीला आहे काय ते आपण बघूया. आता ह्या कोपऱ्यात आपण आलोय, इथे पण ते फुलं आहे, म्हणजे याचा अर्थ ह्या बऱ्याचशा फांद्यांना इथे फुलं आहे आणि रोपडा असल्यामुळे ते आतून असतात, हे मी आधी पण सांगितलं आहे. आता आपण दुसरं झाड पाहूया. हे बघा, इथे नवती मापात आहे अजून, त्याच्यामध्ये पण कळी निघून जाईल. इथे नवती थोडी मोठी झालेली आहे, त्याच्यामध्ये आता इथे सेटिंग आहे का ते बघूया आपण. तर इथे आपल्याला सेटिंग काय जाणवत नाही आहे, जाणवली. हे बघा, इथे पण सेटिंग आहे. याचा अर्थ इथे आपल्याला हे झाड सक्सेसफुल म्हणता येईल. आणि अजून पण बराचसा वेळ आहे, याच्यामध्ये काही फुलं निघणे बाकी आहे. बरेचसे असे डोळे आहे ज्यातून फुलधारणाच होणार आहे आणि असे डोळे अजून काहीच नाही आहे, म्हणजे त्यांना शांत आहे ते डोळे. ते कमी कमी पाऊस नाही, पाऊस तर भरपूरच झाला आहे, पण ते डोळे आता या वापसा कंडिशनला बाहेर पडतील, जसे की हे डोळे. आणि एकदम नवीन फुलधारणा बघा, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे एकदम नवीन फुल आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे इथे फुलधारणा सुरू आहे. काहींची झाली आहे, काहींची सेटिंग झाली आहे, काही गार हिरवे फळ झालेत, म्हणजे पो पिवळ्या कलरमधून हिरवे झालेत. ते आता त्याला आपण सेटिंग होणे म्हणतो आणि गळीच्या मापातून जाणे म्हणतो. हे बघा, अशा प्रकारे सेटिंग इथे झालेली आहे. ह्याच्या मागचा कलर म्हणजे आता बघा, तुम्हाला हा मागचा कलर पाहायला मिळेल. ही जे सेटिंग आहे ही याच्या थोडी मागची, म्हणजे आता इथून पुढचा प्रवास याचा हिरवा होण्याचा आहे. तर अशा प्रकारे एकदम चांगला फुटला असं आपण म्हणू शकतो हा बाग. आता हे बघा, इथे नवती दिसते तुम्हाला आणि त्यानंतर इथे दोन फुलं दिसते. तर बाहेरून बघितलं तर तुम्हाला पूर्ण बाग नवतीवर दिसणार. तुमचा कुठलाही बाग जो तुम्ही शेतकरी बांधव बघताय तर त्याला पूर्ण गोल फिरून ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. एक एक डोळा बघणं गरजेचं आहे. जर शेती करायची तर तुम्हाला शेतीचा डॉक्टर स्वतः व्हावं लागेल आणि काही नाही कळलं तर त्यासाठी मी आहेच, तुम्हाला मी शिकवण्यासाठी किंवा समजून सांगण्यासाठी आहेच. पण आपल्याला ऑब्झर्वेशन हे शिकायला पाहिजे, नाहीतर आपण बघतोय की दुकानदार आपल्याला दर चार दिवसाला स्प्रे देतोय, हे मारा ते मारा ते मारा ते मारा, आणि आपल्याला खर्च वाढवून आपलं उत्पन्नात म्हणजे कमी करतोय उत्पन्न. अशा प्रकारे आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे. इथून आपण हे शिकलोय ऑब्झर्वेशन कसं करायचं, बाग फुटतोय की नाही, कशाला फुटला म्हणायचं, कशाला कमी म्हणायचं, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला अशा ऑब्झर्व करायच्या आहे आणि नंतरच ठरवायचं आहे आपला बाग फेल आहे की कमी फुटला आहे की चांगला फुटला आहे. कारण होते काय की पुढं चालून आपण त्याचा खर्च थांबवतो. पुढं चालून आपण खर्च थांबवल्यामुळं काय होते की त्याला फळ लागलं असते एका झाडाला एक कॅरेट, दोन कॅरेट किंवा दीड कॅरेट, आणि आपण त्याचा खर्च पूर्ण थांबवून देतो. आणि पूर्ण थांबवल्यामुळं काय आहे की इथून पुढचा प्रवास त्याचा मग अन्नद्रव्याविना जातो. जेवढं तस साठा त्याचा अन्नद्रव्याचा झाडामध्ये आहे तेवढं झाड घेते आणि त्यानंतर झाड फळं देऊन वीक होते आणि पुढच्या वर्षी आपल्याला बाग न फुटण्याचं कारण तेच असते. तर या गोष्टी जातीनं लक्ष ठेवायच्या आहे. हे बघा, ह्या बागेमध्ये सेटिंग झाली आहे. प्लॉटला जे आहे ना सेटिंग कंप्लीट झालेली आहे. प्रत्येक प्लॉटला आपल्याला फुलं दिसते, फुलं नाही सेटिंग दिसते.
तर ही सेटिंग म्हणजे आज आपण जर ही सेटिंग झाली म्हणजे हा बार जसा आपण जानेवारीमध्ये हार्वेस्टिंगला आणतो पण हिरवा आणि कवडी असतो नॉर्मल, पण पूर्ण कलर येण्यासाठी आपल्याला फेब्रुवारीचा पहिला आठवडा जातो. पण इथे ह्या भागात आपण काही नस एक्स्ट्रा प्रयत्न न करता आपला बाग पंधरा जानेवारीलाच पूर्ण कलरमध्ये येऊन जाईल. आता तिसरा बाग तुम्हाला दाखवतो, यांचा तिसरा तुकडा, तिथे काय परिस्थिती आहे ते बघूया. तर आपण आलोय तिसऱ्या प्लॉटमध्ये. यांच्या तिसरा प्लॉट पण आपल्याला बाहेरून असा हिरवागार दिसतोय. याच्यामध्ये तिकडच्यासारखं सेटिंग आहे का बघूया आपण. तर बघा आता तिकडच्यासारखं सेटिंग इथे आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे पूर्ण झाड पाहायची गरज नाही. जर इथे आपल्याला चार फळं दिसले याचा अर्थ आहे प्रत्येक हिरव्या पानामध्ये पानाच्या मागे कुठंतरी फुलं असणारच, सेटिंग असणारच आहे. त्यानंतर आता हे झाड आपण एकदा बघूया आतून की हे फेल दिसतंय का. इथे नाही दिसलं, कारण आता गरगरीत हिरवे पानं आहे, त्याच्यामध्ये सेटिंग शोधायला अडचण जाते. हे तर फळ आधीच आहे. इथे नगरमध्ये हे खूप आहे, म्हणजे पावसाचा कमी अधिकपणा, त्यामुळे आहे ना कधीही बाग फुटतोय. हे एप्रिल महिन्याचं फळ आहे, एप्रिल महिन्यात फुल आलेलं फळ आहे आणि आपल्याला इथे बघायला मिळते आत्ताची सेटिंग बघा. तर ही आत्ताची सेटिंग आपल्याला बघायला मिळाली या झाडामध्ये एक फळ, इथे आपल्याला दुसरं फळ बघायला मिळालं आहे, इथे आपल्याला तिसरं फळ बघायला मिळालं आहे. असेच आपल्याला बाकी पण दिसणार आहे, ते आता थोडे मोठे झाल्याशिवाय लक्षात येणार नाही. आणि नवीन फुलधारणा या झाडामध्ये चालूच आहे. म्हणजे ह्या बागेला आपण, ह्या झाडाला आपण असं म्हणू शकतो की आपला बाग फुटत आहे, फुटलेला आहे आणि आपण सक्सेसफुल आहोत. हे बघा इथे ओला आहे भरपूर. आता इथे नवीन नवती भरपूर घेतलेली आहे, त्यामध्ये कळी जाणवते का? इथे आपल्याला कळी जाणवली नाही आहे, पण इकडे बघूया. हा बघा आता कळी दिसली इथे, एक दोन दिसलं ॲक्च्युली. हे बघा ह्या दोन्ही कळ्याच आहे, म्हणजे इथे सुरू झालं आहे आता कळी यायला. जुनी सेटिंग दिसत आहे का ते बघूया. तर जुनी सेटिंग आपल्याला आतापर्यंत जाणवली नाही आहे. जुने फुलं आहेत, नवीन नवतीला पण फुलं आहे, हे बघा, आणि जुने फुलं पण आहेत बरेच. म्हणजे हे झाड पण आपण सक्सेस म्हणतोय. त्यानंतर झाडाची हाईट घेर एकदम चांगला झालेला आहे. चार वर्ष पुढच्या महिन्यात कंप्लीट होईल आणि एक अठ्ठेचाळीस महिने होणार, म्हणजे छेचाळीस महिन्यामध्येच आपण याला बाग धरला आहे आणि तो फुटला पण आहे. आता बघा इथे आपल्याला काही जाणवत नाही, पण एक वर तुम्हाला सेटिंग दाखवतोय.
हे बघा, इथे आपल्याला फळ पाहायला मिळालेलं आहे सेट झालेलं. तर अशा प्रकारे इथे आपल्याला सेटिंग बऱ्यापैकी झालेली आहे. काही फुलं येत आहे आलेले आहे, काही येत आहे नवीन आणि काही अजून दोन तीन दिवसांनी क्लिअर होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा मी सर्व गोष्टी समजून सांगितल्या. ह्याच्यामध्ये जर काही राहिलं असेल, मला तर वाटत नाही. आता ह्या ओलाव्यामध्ये एक गोष्ट अजून सांगायची राहिली, पाणी देणं नाहीच आहे. हां, रोटा मारायचा का किंवा तणनाशक मारायचं का? आता या बागेपुरतं, या बागेच्या हाईटचा विचार करता जे जमिनीपासून खोडाची जे फुटव्यांची हाईट आहे ते इथे आपल्याला तणनाशक मारणं चुकीचं आहे. याच्यापेक्षा हाईट अजून दोन फूट जर वर असेल, म्हणजे जुन्या बागांची, दहा वर्षाच्या पुढच्या बागांची, तर आपण तिथं तणनाशक मारू शकतो. आणि रोटा किंवा काकऱ्या मारायच्या असेल तर वापसा कंडिशन असेल आणि फुलं बऱ्यापैकी येऊन गेले असतील, आपलं पोट भरलं असेल फुलं येऊन, तर आपण वरच्या वर दोन दोन इंच किंवा तीन इंचावर आपण रोटा मारू शकतो किंवा काकऱ्या पण मारू शकतो. पाय फसते इथे आता सध्या, त्यामुळं आपण आता पुढे जाणार नाही जास्त. आणि अशा प्रकारे आपण रोटा मारून त्याला गवताला कंट्रोल करू शकतो. गवत तेवढंच महत्त्वाचं आहे. तिसरा पर्याय म्हणजे कटर. कटरने त्याला कंट्रोल करत राहणे आणि नंतर एकदा पूर्ण सेट झाला बाग की रोटा किंवा काकऱ्या आपण मारू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला बागेचं नियोजन करायचं आहे. जे बाग फेलच्या अवस्थेमध्ये असतील, पूर्ण फेल गेले असतील, गॅरंटी बिलकुल नसेल, अशांनी पण काळजी करू नका. बागेची काळजी घेत राहा, त्या नवतीला जपा, नवती चांगली मॅच्युअर करा. पुढे हत्तीबार आहे, आंबेबार आहे किंवा पुढच्या वर्षीचा मृगबार आहे. कारण आपल्याला हे फळबाग आहे, हे काय यावर्षी फेल गेली म्हणजे काढून टाकायची नाही, किंवा यावर्षी जर तो फेल गेली म्हणजे तुम्ही जर त्याचा खर्च किंवा संगोपन कमी केलं तर पुढच्या ह्या वर्षात येणारे रोग जे आहे ते त्याच्यावर येणारच आणि त्याचा त्याला त्रास होणारच. त्यामुळे त्या रोगापासून वाचवायचं काम आपलं आहे. आणि परत ढगाचा सावटा बागेवर आलेला आहे. एवढा पाणी असतानासुद्धा, जमिनीमध्ये ओलं असतानासुद्धा आता हे वर अजून काय बरसतोय काय माहीत नाही. त्यामुळं शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या बागेची काळजी घ्या, निराश होऊ नका. आणि जरी बाग फेल गेला असेल तर पुढचे दिवस अजून चांगले आहेच. त्यामुळे शेत ज्यांचा ज्यांचा बाग चांगला झाला, चांगला फुटला असेल त्यांचे अभिनंदन. आणि ज्यांचा ज्यांचा बाग फेल गेला असेल किंवा फेल होऊ शकतो असा अंदाज आला असेल तर त्यांना सांत्वन की पुढचं वर्ष आपलंच आहे. धन्यवाद.